सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर अल्ट्राटेक कंपनीच्या विरोधात रिपाई एचे उपोषण सुरू. गुरुवारी दुपारी 12 वाजल्यापासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर रिपाई एच्या वतीने आंदोलन सुरू केले आहे. याबाबत दुपारी 2 वाजता माहिती देताना युवक जिल्हा अध्यक्ष सोमनाथ धोत्रे म्हणाले, अल्ट्राटेक सिमेंट या कंपनीकडून माथाडी कामगारांच्यावर अन्याय सुरू आहे. कामगारांची नोंद करण्यात यावी या मागणीसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे.
आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलोय. उपोषणाला बसायचं कारण एवढं की गेले 2, 3, 4 वर्ष झालं आमचे जे रजिस्टर कामगार आहेत अल्ट्राटेक गोडवानला, त्या ठिकाणी काही स्थानिक लोक आहेत, गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ते त्या ठिकाणी त्यांना काम न करून देणे किंवा वेळेवर पगार न देणे, त्या ठिकाणी परप्रांतीय लोकांना कामाला लावणे आणि त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणं आणि रजिस्टर कामगारांना जास्त पगार द्यावा लागतोय म्हणून रजिस्टर कामगारांना ते हाकलतात, कायमस्वरूपी हाकलतात. तर आमची मागणी एवढी आहे की या कामगारांना जर कामावर नाही घेतलं आणि रितसर पगार जर नाही दिला तर आम्ही येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे आमचे नेते माननीय दीपक भाऊ निकाळजे, आमचे सातारचे नेते दादासाहेब ओवाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक जोरात आंदोलन करू, एवढं निश्चित स्वरूपात सांगतो.